गवळीवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची तात्काळ दुरुस्ती करा. वेळोवेळी पत्रव्यवहार केला मात्र दुर्लक्ष, तीव्र आंदोलनाचा इशारा. बदनापूर तालुक्यातील मांडवा अंतर्गत गवळीवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची अत्यंत दुरावस्था झाली असून त्या शाळेची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुखदेव चंद यांनी शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता दिलाय. मांडवा अंतर्गत गवळीवाडी येथे वर्ग पहिली ते पाचवीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा असून त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या शाळेमध्ये 35 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ही शाळा तात्काळ दुरुस्त करावी अशी मागणी वारंवार करण्यात आली. या संदर्भात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र अधिकाऱ्यांनी त्या मागणीकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते सुखदेव चंद यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या शाळेकडे ग्रामपंचायत देखील दुर्लक्ष करत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून शाळेचा एकही कोपरा कोरडा राहत नाही. शाळेची अतिशय दुरावस्था झाली आहे. त्यामुळे या शाळेची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सुखदेव चंद यांनी दिलाय.
माझी मागणी हीच आहे, मांडवा अंतर्गत गवळीवाडी येथे कमसे कम 3 ते 4 महिन्यापासून शाळा गळते. त्या शाळेचा आम्ही वारंवार ग्रामपंचायतला आणि जिल्हा परिषद यांना कळवलेलं होतं, तरी पण त्यांनी त्या शाळेची अशी अवस्था झाली, त्या शाळेची पूर्ण पाणीच पाणी गळू लागलं. मुलांना 30-35 मुलं तिथं शिकतात आणि त्या मुलाला सोय नाही तिथं ते बसायची, तर त्या मुलांनी जायचं कुठं शाळेमध्ये? आणि हे मोठा मोठाले लोक यांचे भरपूर ठिकाणी हे शाळेमध्ये जातात, त्या मोठ्या मोठ्या शाळेमध्ये टाकतात. आम्ही गरीब लोकांनी तिथं आदिवासी पोरं शिकतात, सर्व समाजाचे पोरं शिकतात. मग आम्ही शाळामध्ये आमची त्या दुसऱ्या शाळामध्ये मोठ्या शाळामध्ये आमची ताकद नाही म्हणून आम्ही जिल्हा परिषदमध्ये शिकतो. तिथं अवस्था त्यांची अशी झाली तर बसायला जागा नाही, कोरडं झालं, पूर्ण पूर्ण ओल्लं झालेलं आहे.
कोणाकडे काय मागणी?
आम्ही जिल्हा परिषदला आता निवेदन दिलेलं आहे आणि तरी 8 दिवसाच्या आतमध्ये कधी त्या जिल्हा परिषद त्या साहेबांनी कधी दखल नाही घेतली तर तिथं आंदोलन किंवा उपोषण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव सुखदेव रामनारायण चंद, राहणार मांडवा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.